मनीषा पाटील, सहाय्यक अध्यापिका, चावरे माध्यमिक विद्यालय चावरे.
नाही होते ते ब्लर होते.
आज या ठिकाणी या व्यासपीठावर हे जे तीन दिवस मूल्यवर्धनाचं प्रशिक्षण चालू आहे, या प्रशिक्षणाच्या सांगता समारंभामध्ये माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी उभी आहे. या प्रशिक्षणासाठी आपण तीन दिवस पाहिलं की अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे प्रशिक्षण पार पडलेलं आहे. आपल्याला केंद्रप्रमुख म्हणून लाभलेले मावची सर असतील, त्याचबरोबर विविध विषयामध्ये विविध विषयां विषयांमध्ये प्रगल्भता असणारे व्यासंगी, बहुश्रुत, चतुर आणि हुशार असे रिसोर्स पर्सन आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत. आणि या व्यासंगी मार्गदर्शकांच्यामुळेच हे मूल्यशिक्षणाचं प्रशिक्षण खऱ्या अर्थाने मौल्यवान झालं असं म्हणावयास हरकत नाही. आज या ठिकाणी समाजामध्ये मूल्यशिक्षणाची गरज का आहे याचा जर विचार आपण करायचं म्हटलं तर समाजामध्ये आपण बघत आहे की अराजकता भरपूर माजलेली दिसून येते. त्याचबरोबर आतंकवाद असेल, भ्रष्टाचार असेल, स्त्रियांवरील अत्याचार असतील, खून, मारामाऱ्या, दरोडे यासारखे समाजाच्या विकासाला मारक ठरणारे किंवा समाजाच्या सामाजिक आरोग्याला या ठिकाणी पोषक नसणारे अनेक या ठिकाणी कृत्य समाजामध्ये घडत आहेत. आणि हे सामाजिक आरोग्य आपल्याला व्यवस्थित राखायचे असेल तर या समाजविघातक कृती आपल्याला समाजातून समूळ नष्ट कराय करावयास हव्यात. आणि हे कार्य फक्त मूल्यशिक्षणाने होऊ शकतं यात तीळमात्रही शंका नाही. त्यामुळे प्रत्येक समाजाला असेल, राष्ट्राला असेल किंवा जगाला आज मूल्यशिक्षण ही काळाची गरज बनलेली आहे. मग हे मूल्यशिक्षण शालेय स्तरावरूनच का द्यावं? कारण आपल्या सर्वांना माहिती आहे मानसशास्त्रानुसार शालेय स्तरावरचा हा विद्यार्थी जो आहे ना, तर हा विद्यार्थी हा अनुकरणशील असतो. या विद्यार्थ्यामध्ये विविध गोष्टी आत्मसात करण्याची खूप या ठिकाणी क्षमता असते. त्याचबरोबर या विविध मूल्यांचं दृढीकरण याच स्तरावर आपण विद्यार्थ्यांच्या मनावरती बिंबवू शकतो किंवा करू शकतो. आणि म्हणूनच या ठिकाणी हे मूल्यशिक्षणाचं आव्हान पेलण्याचं शिवधनुष्य मला वाटते शासनानं शिक्षकांच्या खांद्यावर दिलेलं दिसून येतं. आणि आपण सर्वजण ही आपली जी जबाबदारी आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडूच, यात कोणतीही शंका असेल असं मला वाटत नाही. आता आपण अध्यापन करत असताना नेहमी म्हणतो की कुंभार आणि मातीच्या गोळ्याची आपण नेहमी उपमा देतो की कुंभार एखाद्या ओल्या मातीच्या गोळ्याला, तो मातीचा गोळा ओला आहे तोपर्यंतच त्या त्याच्यावर विविध प्रयोग करत असतो. त्याला हवे असणारे सकारात्मक बदल, त्याला हव्या असणाऱ्या विविध प्रकारच्या कृती किंवा आकृती तो त्या ओल्या मातीच्या गोळ्यावरच करू शकतो. जर तो मातीचा गोळा वाळला किंवा कठीण झाला तर आपण त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे किंवा कुंभार त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे प्रयोग करायला जर गेला तर तो मातीचा गोळा दुभंगतो, तुटतो. त्याच्यामधून हवी असणारे कोणतेही सकारात्मक बदल कुंभार त्याच्यामधून घडवू शकत नाही. त्याचप्रमाणे या संवेदनशील विद्यार्थ्यांचं हे शालेय वय आहे. या वयातच आपण या विद्यार्थ्यांच्यावर योग्य मूल्यांचे संस्कार करून असा स्वयंपूर्ण मूल्या मूल्यांयुक्त असा विद्यार्थी आपण या समाजाच्या विकासासाठी, त्याचबरोबर या देशाचं भावी पिढी म्हणून देशाचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आपण पाठवू शकतो. आणि ह्या वयात जर हे संस्कार आपल्या शिक्षकांकडून योग्य प्रकारे झाले नाहीत तर मग असा विद्यार्थी हा समाजाच्या नाशाला, त्याचबरोबर समाजाच्या विरोधात एखादं घातक रसायन किंवा घातक शस्त्र म्हणून आपण समाजामध्ये पाठवत असतो. मग प्रत्येकाने विचार करायचा आहे की आपण शिक्षक म्हणून कोणत्या प्रकारचा विद्यार्थी या समाजाच्या विकासासाठी आपल्याला या आपल्या विद्यालयातून बाहेर काढायचा आहे. विद्यार्थ्याचं वर्तन हे अगत्याचं असावं, त्याच्यामध्ये विविध मूल्यांची रुजवणूक असावी, परस्परांविषयी प्रेमभावना असेल, दया असेल, करुणा असेल, सहानुभूती असेल, एकमेकांना मदत करण्याची प्रवृत्ती असेल, दुसऱ्याच्या दुःख दुसऱ्याचं दुःख जाणून घेण्याची क्षमता असेल, राष्ट्राभिमान असेल, देशभक्ती असेल, असे अनेक गुण या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्यामध्ये असायला हवेत. आणि मग हे विद्या विद्यार्थ्यांच्यावर मूल्यसंस्कार होण्याचे अनेक या ठिकाणी मार्ग आहेत. त्याच्यामध्ये त्याचं कुटुंब हे सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी विद्यार्थ्यांवर मूल्यसंस्कार करण्याचं माध्यम म्हणू शकतो आपण. कारण विद्यार्थी ज्या कुटुंबामध्ये जन्माला येतो त्या कुटुंबाची सामाजिक, आर्थिक, राजकीय, त्याचबरोबर सांस्कृतिक परिस्थिती जशी असेल त्याप्रमाणे तो विद्यार्थी घडत असतो. त्याचे आई बाबा, त्याचे आजी आजोबा यांचं वर्तन जर सुसंस्कारित असेल तर तो विद्यार्थी सुसंस्कारित घडतो, अन्यथा मग त्याच्यामधून अनेक गुन्हेगारी या ठिकाणी गुण वाढीस लागतात. आपण परवाच एक महिन्यापूर्वी प्रकरण बघितलं आहे की पुण्यामध्ये आंदेकर आणि कोमकर हे दोन कुटुंबियामध्ये वाद होते आणि मग काय झालं तर या दोन कुटुंबियांमधील जे मोठे वयस्कर व्यक्ती आहेत ते खुनाच्या आरोपाखाली अगोदरच जेलमध्ये आहेत. आणि आता परवा काय झालं तर त्यांची पुढची पिढी जी आहे, जी अल्पवयीन मुलं आहेत, ती देखील काय आहेत तर या खुनाचा बदला घेण्यासाठी त्यांनी देखील परवा एक खून सत्र घडवून आणलं. म्हणजे त्यांना जी परिस्थिती घरातून मिळालेली आहे किंवा त्यांना जे वातावरण घरातून मिळालेलं आहे त्याचप्रमाणे ते त्या त्यांची पुढची पिढी घडलेली आहे. पुढं हा कुटुंबातून विद्यार्थी जातो तो म्हणजे समाजामध्ये. समाजामध्ये गेल्यानंतर अनेक गोष्टींचं तो निरीक्षण करत असतो, अनेक गोष्टी तो पाहत असतो, अनेक गोष्टी तो आत्मसात करत असतो. मग त्याला समाज जर सुसंस्कारित असेल, त्याच्या भोवतीचा समाज जर चांगला असेल तर तो विद्यार्थी काय करत असतो तर चांगल्या प्रकारे घडत असतो. अन्यथा मग गुन्हेगारी हा जो या ठिकाणी गुण आहे तो त्या विद्यार्थ्यामध्ये या ठिकाणी आत्मसात तो करत असलेला आपल्याला दिसून येतो. हे तीन दिवस जे प्रशिक्षण चाललेलं आहे तर या प्रशिक्षणाच्या माध्यमातून अनेक अशा हुशार रिसोर्स पर्सननी, ज्यांचं विषयावर अतिशय चांगल्या प्रकारे प्रभुत्व आहे अशा माननीय कुलकर्णी मॅडम असतील, खाडे सर असतील, जातीनं या ठिकाणी उपस्थित राहून प्रत्येक प्रशिक्षणाचा प्रत्येक दिवस किंवा प्रत्येक घटक यशस्वी व्हावा म्हणून प्रयत्न करणारे मांची मावची सर असतील, त्याचबरोबर तोडकर सर असतील, जाधव सर असतील, या सर्वांनी त्यांच्या अनुभवाच्या त्याचबरोबर अध्ययन अध्यापन प्रक्रिया परिणामकारक व्हावी या दृष्टिकोनातून विविध तंत्रांच्या, साधनांच्या, उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी अतिशय सुंदर असं अध्यापन केलं. आणि आपण त्यांनी दिलेली ही संस्काराची शिदोरी जी आहे ना, तर ती आपण आपल्या शाळेमध्ये जाऊन आपल्या विद्यार्थ्यांमध्ये ती रुजवायची आहे. आणि सर, आपण जी अपेक्षा व्यक्त केली, ज्या अपेक्षेतून आपण आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं, खरंच आपण खरंच आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी आपल्या या अपेक्षांना खरे उतरण्याचा प्रयत्न करू. आम्ही आमच्या माध्यमातून संस्कारक्षम पिढी घडवण्याचा प्रयत्न करू. या देशाच्या विकासासाठी आवश्यक असणारा जबाबदार नागरिक घडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू, अशी मी या व्यासपीठावरून आपल्याला ग्वाही देते सर. त्याचबरोबर या सर्वांचं आपल्या प्रशिक्षक प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं मी आभार मानते. आणि शेवटी मी एवढंच म्हणेन की फक्त वही, पुस्तक आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, फक्त वही, पुस्तक आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे नेणारे, भावनेला माणुसकीकडे नेणारे, शरीर शरीराला कष्टाकडे नेणारे तेच खरे शिक्षण. आणि हे सर्व हे खरे शिक्षण आपण सर्वजण देण्याचा प्रयत्न करूया. ज्ञात अज्ञात कुणाचं नाव माझ्याकडून घ्यायचं राहून गेलं असेल, ज्यांचं आभार मानणं क्रमप्राप्त आहे, अशा सर्वांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.